नमस्कार, माझं नाव विकास विश्वास ताटे, राहणार संगम, तालुका माळशिरस. आमची बाग 4 एकर आहे केळीची. त्यातील गेल्या वर्षी 2 एकर केलेले होते, आत्ता 2 एकर केलेले आहे. तर पूर्ण धनश्री कंपनीची औषधे वापरत आहे. तर धनश्री कंपनीचा औषधाचा अगदी छान रिझल्ट आहे. हायड्रोस्पीड म्हणा, 1448 म्हणा, इतर आणखीन कोणतीही औषधं असू द्या, धनश्री कंपनीशिवाय दुसरी बदलला नाही. तर त्याच्या हायड्रोस्पीड हे वापरल्यामुळे बघा तुम्ही, हा हे बुंदा वगैरे अगदी छान. हे बाग अगदी एक 5 महिन्याचे आहे. उद्या काल 26 तारखेला एक जवळजवळ 5 महिने पूर्ण झालेला आहे. धनश्री कंपनी छान वाटली आपल्याला, त्याच्यामुळे आपण धनश्री वगैरे धनश्री परास इतर औषध वापरत नाही. मी हायड्रोस्पीड जास्त प्रमाणात वापरतो आणि त्याचा रिझल्ट अगदी छान वाटतो. आणि ज्यावेळेस आम्ही हायड्रोस्पीड सोडल्यानंतर एक 2 दिवसात पिल्ली बघितली तर एक ईत आणि 4 बोटं, नाहीतर 4 बोटं कमी नाहीतर जास्त, पण एक ईतच्या वर पिल्लू ही जातच आणि काढावंच लागतं मला. ह्या बघा, हे पिल्लं बघा, ह्या बघा, हे मी काढलेलं आहे. हायड्रोस्पीड सोडल्यानंतर 2च दिवसांनी पिल्लं काढलेले आहेत. बघा, ह्या बघा, हे पिल्लं बघा, इतका एक नंबर रिझल्ट आहे हायड्रोस्पीड. तुम्ही वापरल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. त्याच्यासाठी एक वेळेस हायड्रोस्पीड घ्या आणि तुम्ही स्वतः रिझल्ट बघा, म्हणजे तुम्हाला समजल. धन्यवाद.